Hi, good morning. आज माझी सकाळ झाली आहे 7:30 वाजता आणि आज आहे Sunday, तर संडेला स्पेशल डे आणि आज आम्ही बनवणार आहोत चिकन. तर मला चिकन आणायला जायचं आहे आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चिकन अळणी. आता चिकन अळणी म्हणजे काय, तर ज्याप्रमाणे कोल्हापूरमध्ये तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा असतो, त्याचप्रमाणे आमच्याकडे चिकन अळणी असते, जी लहान मुलांच्या हेल्थसाठी खूप चांगली असते. आमच्याकडे लहान मुलांना चिकनची अळणी आणि भात चारला जातो. फक्त चिकनचीच अळणी नसते, तर मटणाची पण अळणी काढली जाते. तीसुद्धा मी तुमच्याबरोबर एक दिवस शेअर करेन, पण आज आमच्याकडे चिकन असल्यामुळे मी तुमच्यासोबत चिकनची अळणी शेअर करणार आहे. तर मग तुमच्याकडे सुद्धा चिकन अळणी बनते का, हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. फक्त साताऱ्यातच असते की बाकीच्या पण ठिकाणी अळणी खातात का, हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्या अगोदर मला माझी स्कूटी धुवून घ्यायची आहे. स्कूटी खूप खराब झालेली आहे एका जागी उभी राहून, तर ती पण आज मी धुवून घेणार आहे, साफ करणार आहे. प्लस कालचा जो माझा पसारा आहे, हा बघा, आल्यापासूनचा माझा पसारा हा असाच पडलेला आहे, तो सुद्धा मला बॅग आहे सगळं लावून घ्यायचं आहे.
बघा माझ्या गाडीची अवस्था काय झाली आहे, ही खराब झालेली आहे खूप दिवस ठेवून ठेवून. तर आता ह्याला पहिले क्लीन करूया आणि आज मी जाणार आहे मस्तपैकी चिकन आणायला. तर पहिले गाडी साफ करून घेते, पुसून घेते आणि मग चिकन आणायला जाऊया.
कार्टून खाली आहे.
खरं सांगू तर मला ना आज माझी स्कूटी ना मस्तपैकी धुवून घ्यायची होती, पण ना आमच्या इथे नवीन रस्ता तयार झाला आहे आणि त्यांनी सांगितलेलं की ना रस्त्यावरती पाणी टाकू नका, गाड्या लवकर धुवू नका, म्हणून मग आम्ही स्कूटी धुवायचा प्लॅन कॅन्सल केला आणि फक्त पुसून घेतली. नाही तर मला आज खरंच खूप स्वच्छ धुवायची होती, कारण की पूर्ण गाडीवरती डांबर पडलेलं होतं. आणि हे बघा माझ्यासोबत आलंय कोण, तर माझं शेपूट. हिला काय मी बोलली की तुझी अजून अंघोळ झाली नाही आहे, तू अंघोळ कर तोपर्यंत मी चिकन घेऊन येते. ऐकायलाच तयार नाही. शेवटी तिला मला घेऊनच यावं लागलं. घरी गेल्यानंतर मस्त की चिकन धुवून घेतलं, त्याला हळद मीठ लावून थोड्या वेळ असंच ठेवलं. तोपर्यंत छोटे छोटे कांदा छोटा छोटा कापून घेतला आणि हे बघा तेलामध्ये आता चिकन थोड्या वेळ वापलत ठेवलेलं आहे. हे वापरल्यानंतर ह्यामध्ये गरम गरम पाणी टाकणार.
<laughs>
कसं वाटतंय, कसं वाटतंय, कसं वाटतंय?
ब्लॅक. बा.
<laughs> आणि हे बघा आम्ही दोघींनी काय घातलंय, Matching matching है ना.
Same same. ही माझी पार्टनर.
म्हटलं की चला चिकन वापरत ठेवले तोपर्यंत कपड्यांना घड्या करून ठेवूया. जेवढी लागणारी कपडे आहेत ती मी फक्त वर ठेवली, बाकी सगळी घड्या करून परत बॅगेतच ठेवल्या, कारण की मला जास्त कपडे वरती ठेवले ना तर सगळा पसारा होतो आणि मला ते आवडत नाही. तर जेवढी लागतील तेवढीच कपडे मी आता वरती ठेवणार आहे आणि जी नको आहेत ती बॅगेत टाकून परत तशीच बॅगेमध्ये ठेवणार, कारण की परत मुंबईला जायचं म्हटलं ना की मग त्यामध्येच फक्त 1-2 कपडे ॲडजस्ट केली की माझी बॅग भरली जाते, नाहीतर परत एकदा पूर्ण भरायची गरज लागत नाही. तर तेच मी करत होते. श्रीषाची पण नवीन आणलेली कपडेसुद्धा मी तिच्या कप्प्यामध्ये लावून घेत होती. आणि कॅमेरा कोणी पकडला बघितला का? <laughs> आमच्या कॅमेरामॅननी. या बघा, आता ही जी कपडे आहेत ना ती मी परत बॅगेत टाकणार आहे, कारण की त्याची मला गरज नाही आहे त्या कपड्यांची सध्या तरी. फक्त 2-3 टी शर्टवरती ठेवले आहेत आणि 2 पॅन्ट्सवरती ठेवलेले आहेत आणि स्वेटर. आणि ही बघा मला हेल्प करते आणि स्वतःचे कपडे बघा कसे लावते. हे बघा माझा छोटूसाच कप्पा आहे आणि त्यामध्ये मला फक्त रोजची लागणारी कपडे मी ठेवलेली आहेत. ह्यातले हे जे दुपट्ट्यावाले ड्रेस आहेत ना ते मी श्रीषाच्या स्कूलमध्ये जाताना घालते. हे स्कूलला जाताना मी तर हे ड्रेस घालते. आणि घरामध्ये मी तुम्हाला मागच्या दाखवले ना शॉपिंग ते, तर तुम्ही माझा शॉपिंग व्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. मी खूप कमी बजेट फ्रेंडली शॉपिंग केलेली आहे आणि मला ती शॉपिंग खूप आवडली आहे. आणि आमच्या घरातले सगळे मला विचारतात की तुला ह्यावेळी खूप छान शॉपिंग केली म्हणून. आणि ही बघा एक परत कपडे काढते, परत घडी करते. आणि जे चेहरा बघा, बघा तिच्या गौर से देखो उस इंसान को, उसने देखो कैसे लिपस्टिक लगाई है. लपून लपून लावले तिने, लपून लपून, मला माहीत पण नाही. आणि मला चेहरा पण दाखवत नव्हती ती. कधी तिने माझा मेकअपचा बॉक्स काढला आणि कधी त्यातून लिपस्टिक काढली मला माहीतच नाही. लिपस्टिक नाही ॲक्च्युली, ती लिप बाम आहे. आणि तिला मी खूप ओरडते लिपस्टिक लावल्यावरती. मला आवडत नाही लहान मुलांनी लिपस्टिक लावलेली. एवढं लहान वयात काय गरज आहे लिपस्टिक लावायची. बघा मी पसारा उरकते ना माझा, म्हणून ती पण स्वतःचे टॉय सगळे उचलून ठेवते. बरं झालं माझं काम तेवढंच वाचलं, न सांगता काम करते. आणि मी पण तिच्याकडून गोड बोलून बोलून सगळी कामं करून घेते.
व्हिडिओ बनवायचा ना हा फायदा मला खूप छान झाला, तिच्याकडून व्हिडिओमध्ये सगळी कामं करून घ्यायचं. हिला ना आपण गोड बोललं ना, हिचे थोडे लाडबीड केले ना की सगळं काम करते. मग तुम्ही जे द्याल ते काम करेल. मग थोडं जरी खेकसलं ना किंवा थोडं जरी रागवलं ना की मग झालं, मग कितीही तुम्ही गोड बोला नंतर बिलकुल काम करणार नाही. फक्त तिच्यावर गोड बोलायचं. आणि हे बघा, हेच ते लिप बाम. तिची हालत बघा काय केलेली आहे, पूर्ण खराब करून टाकले तिने. कसं तिने यूज केलं काय माहीत, माझा डोळा चुकवून तिने ते लावलं आहे. मला माहीत पण नाही, मी इकडे काम करते आणि तेव्हा हिने ही करामत केलेली आहे. आणि आता तिला ओरडलं ना की मग रडेल, म्हणून आता ओरडायचंसुद्धा नाही आहे. बघा माझं सगळं मेकअपचा बॉक्स भरून ठेवते ती, ओरडू पण शकत नाही. आता तिला मी कसं समजवू?
झालं?
तरी पण मी तिला ना थोड्या वेळानं गोड बोलून समजवलं की श्रीषा, लहान मुलांनी लिपस्टिक लावायची नसते, होठ काळे होतात, फक्त कधी फंक्शन असेल किंवा काय असेल तेव्हाच थोडीशी लिपस्टिक लावायची, नाहीतर लिपस्टिक नाही लावायची, लहान मुलांचे होठ खराब होतात, काळे होतात, असं समजवायचा प्रयत्न केला.
वाव श्रीषा, किती छान काम करते माझं पिल्लू. इकडे किती भारी माझं पिल्लू यार,
आज ती स्वच्छतेची भोगती झाली आहे, तिला स्वच्छता खूप आवडते.
किती भारी काम करते. मम्माला सगळ्या कामात हेल्प करते, है ना श्रीशू?
हे बघा, इथे मी खूप तिला समजवलं आणि ती सगळी लिपस्टिक पुसून टाकली.
मम्माला सगळ्या कामात हेल्प करते. पण हे थोडं जास्त नाही वाटत आहे तुला? हा बघा लिप ग्लोज लावले तिने, होठ फुटतात म्हणून. हा थोडं जास्त नाही वाटत आहे बाबू, असं नाही लावायचं लहान मुलांनी जास्त. ओके, गुडगल आहेस ना तू?
हा.
आता लावणार असलं?
नाही.
नाही लावायचं असलं, पुसून टाकते. असून आपण नंतर धुवूया. ओके, लावणार असल्यानंतर नाही लावणार माझं पिल्लू.
हा. नाही. अरे मम्मा, जेव्हा ना मी इथं येऊ, जेव्हा मी इथं इथं व्हिडिओ करायचा असं इकडे, जेव्हा ना इथं असं, जेव्हा मी इथं बघते तेव्हा बंद वाटते, जेव्हा मी तिकडे बघते तेव्हा चालू वाटते.
हे ना? हेअरबँड केस धुतलेत आज आम्ही. काय धुतलेत आज?
केस.
त्यामुळे आम्ही सुकवतोय ती केस मस्तपैकी.
सुकली.
सुकली?
हां.
ओके, चल मग बाय कर.
बाय.
आता बघा ही बॅग आहे, ही बॅग आणि एक ही जी बॅग आहे ही आम्हाला ठेवायचं आहे. मग तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे वरती ह्या दोन बॅगा माझ्या जाणार वरती. ह्या बॅगेमध्ये मला काय लागण्यासारखं नाही आहे जास्त.
मम्मा, मम्मा.
आता लगेच काय मला लागणार नाही आहे. ज्या लागणाऱ्या जी माझे कपडे असतात, जी मी रोज वापरते, ती कपडे मी इथे ठेवते आणि एक दोन ड्रेस फक्त बाहेर ठेवलेले आहेत तिच्या स्कूलमध्ये जाताना घालण्यासाठी. अदरवाईज सगळी कपडे माझी बॅगेमध्ये असतात आणि ती बॅग तशीच वरती ठेवते आणि मुंबईला जाताना परत तशीच बॅग उचलून मी मुंबईला जाते. आणि हे बघा, आमच्या इकडे अळणी तयार आहे. फक्त चिकन वाफलून घेतलेलं, हळद मीठ टाकून आणि तेलामध्ये कांदा भाजला, त्यामध्ये ते चिकन टाकलं, वापरलं थोडंसं आणि त्यामध्ये नंतर गरम पाणी टाकलं आणि गरम पाण्यामध्ये चिकन शिजवून घेतलं. आणि हे ते पाणी, ह्याला आम्ही अळणी म्हणतो. ह्याला सूप पण म्हणतात आणि अळणी पण म्हणतात. आणि आता मी श्रीषाला हे अळणी पाजणार आहे आणि श्रीषा पण खूप आवडीने पिते ही अळणी.
आणि तो अगं तू गाडीत पण मोबाईल बघू शकते, घरी पण.
TV बघत बघत, कार्टून बघत बघत आम्ही कधी पूर्ण अळणी पिऊन टाकली ते आम्हालाच कळलं नाही. आम्ही नेहमी श्रीषाला पहिल्यांदा जेवायला देतो, तिचं पहिलं पोट भरतो आणि मग आम्ही जेवायला बसतो. नाहीतर ती 10 वेळा जेवणाच्या ताटावरून उठवते, मम्मा हे पाहिजे, मम्मा ते पाहिजे, आई हे पाहिजे, आई ते पाहिजे, तिचं हेच सुरू असतं. म्हणून पहिलं आम्ही तिला जेवायला घालतो, तिला गोड बोलून सगळं चारतो. तिचं पोट भरलं की मग आम्ही जेवायला बसतो. हे आमचं रोजचंच आहे. हिला ना सूप प्यायला आवडतं पण चिकन खायला बिलकुल आवडत नाही. तिला मी आता गोड बोलून आहे ना चिकन चारायचा प्रयत्न करत होते की श्रीषा खूप हेल्दी आहे, छान आहे, मस्त लागतंय. पण ते बघा तिची नखरे, नाही तर नाहीच. मला बोलली फक्त सूप पाज मला, चिकन नको. बघा, हे बघा आमचं पण जेवण तयार होतं. मस्तपैकी कांदा आणि लिंबू कट करून घेतला, त्याशिवाय जेवायला मजाच येत नाही. गरम गरम भाकरी होती, मस्तपैकी जेवलो आणि झोपलो. आणि उठल्यानंतर मस्तपैकी चहा बनवला कडक कडक. तर तुम्हाला हा माझा आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन ओरिजिनल कंटेंटसोबत पुन्हा भेटूया. बाय.